आज आपण बटाटे आणि गव्हाच्या पिठापासून खमंग अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत. या पुऱ्या पौष्टिकही आहेत, कारण यात घातलेले सगळेच पदार्थ तब्येतीसाठी उपयुक्त आहेत. करायला अतिशय सोप्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आपल्या खमंग अशा या पुऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. बटाट्याच्या खमंग अशा या पुऱ्या बनवण्यासाठी आपण इथे 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आपण त्यांना आता किसून घेणार आहोत. तत्पूर्वी एका भांड्यामध्ये आपण अर्धा कप 0 नंबरचा बारीक रवा घेणार आहोत. तुमच्याकडे 0 नंबरचा रवा नसेल तर तो तुम्ही मिक्सरवर फिरवून घ्या. त्यामध्ये आपण 1 कप गरम उकळलेलं पाणी टाकणार आहोत. रवा फुलून येण्यासाठी आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. बघा, पाणी टाकल्या टाकल्या सर्व पाणी रव्याने शोषून घेतलेलं आहे. असं हे रव्याचं मिश्रण आपण 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. रव्याला फुलून येण्यासाठी आपल्याला तो वेळ द्यावा लागेल. आता आपण किसणीवर उकडलेले बटाटे किसून घेणार आहोत. आपण झाकण उघडून पाहूयात. आपला रवा चांगला फुलून वर आलेला आहे. आपण मिश्रण ढवळूयात. रवा सॉफ्टही झालेला आहे. आता आपण रव्यामध्ये जे हे 4 बटाटे किसून घेतले होते ते टाकायचे आहेत. बटाटे किसून घेतले म्हणजे त्यात गुठळ्या राहत नाहीत. रवा आणि बटाट्याचं मिश्रण एकजीव करायचं आहे. आपण यामध्ये नंतर 1 कप गव्हाचं पीठही टाकणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपण यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकणार आहोत. तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स टाकला तरीही हरकत नाही. 1 चमचा जिरं टाकायचं आहे. चमचाभर त्यामध्ये चाट मसाला टाकायचा आहे.
अर्धा चमचा हळद टाकायची आहे. 1 मोठी हिरवी मिरची त्याचे तुकडे करून टाकायचे आहेत. मिरची खूप तिखट आहे. तुम्ही लहान मुलांसाठी या पुऱ्या बनवत असाल तर मिरचीचं आणि मसाल्याचं प्रमाण कमी ठेवा. यात थोडीशी कोथिंबीरही टाकायची आहे. यानंतर आपण यात 1 कप गव्हाचं पीठ टाकणार आहोत आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आता या सर्व मिश्रणाचा आपण गोळा बनवणार आहोत. त्यासाठी आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. आपल्याला याच्या पुऱ्या लाटायच्या आहेत, त्यामुळे आपण थोडा घट्टसरच गोळा बनवणार आहोत. रवा आणि बटाट्यामध्ये पाणी असल्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा पाण्याची गरज लागणार नाही. आपला गोळा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला तर तो हाताला खूपच चिकटत असेल तर तुम्ही त्याला तेलाचा हात लावू शकता. आपण यामध्ये गव्हाचं 1 कप पीठ टाकलेलं आहे, परंतु तुमचं जर रव्याचं मिश्रण पातळ असेल किंवा बटाट्यामध्ये जर पाणी जास्त असेल तर तुम्हाला कदाचित 1 कपापेक्षा जास्त पीठ लागू शकतं. तुम्ही ते घाला आणि त्या प्रमाणात मीठ ॲडजस्ट करा. आता हे मिश्रण आपण थोडा वेळ झाकून ठेवूया आणि पुऱ्या लाटायची तयारी करूयात. आता आपण पिठाचा एक छोटा गोळा घेऊन तो लाटणार आहोत, पण त्यापूर्वी आपण पोळपाटाला आणि लाटण्याला थोडं तेल लावून घेऊयात, म्हणजे मिश्रण पोळपाटाला आणि लाटण्याला चिकटणार नाही. याला पीठ अजिबात लावायचं नाही आहे. आपण पुरी लाटतोय तोपर्यंत आपण गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेल तापत ठेवायचं आहे. आपण पुऱ्या गोडे तेलात तळून घेत आहोत. तुम्हाला लहान मोठ्या ज्या साईजच्या आवडतील तशा तुम्ही या पुऱ्या करू शकता. या पुऱ्या प्रवासासाठी न्यायला तर उत्तम आहेतच, परंतु टिफिनसाठी सुद्धा तुम्ही नेऊ शकता. लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता.
आता आपण आवळ्याची चटणी बनवत आहोत. त्यासाठी इथे आपण ओलं खोबरं अर्धा नारळ घेतलेला आहे. त्यात 3 हिरव्या मिरच्या, 1 अख्खा आवळा, तसेच 4 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा आपण साखर आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरवर त्यात पाणी घालून वाटणार आहोत. आपल्या सर्व पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण त्या आवळ्याच्या चटणीबरोबर सर्व केलेल्या आहेत. तुम्ही त्या रायत्याबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा एखाद्या आमटीबरोबर सुद्धा त्या खायला छान लागतात. परंतु खरं पाहता आपण ही पुरी नुसतीच सुद्धा खाऊ शकतो, इतक्या त्या चवीला छान आहेत, सुंदर लागतात. या पुऱ्या खाण्यासाठी किंवा बाहेर प्रवासासाठी किंवा टिफिनसाठी न्यायला उत्तमच आहेत. परंतु याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या एक दोन खाऊन मन संतुष्ट होत नाही, त्या अजून अजून खाव्याशाच वाटतात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.